आषाढी एकादशीच्या निमित्तानं वेंगुर्ला आरवले येथील वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी विठ्ठलाचं वाळू शिल्प साकारलंय. अवघ्या एका तासात 16 इंच उंचीचं वाळू शिल्प रविराज चिपकर यांनी साकारलंय. सदर वाळू शिल्प त्यांनी सोनसुरे इथं साकारलंय. त्यांनी महाराष्ट्रात सर्वात कमी उंचीचं वाळू शिल्प साकारल्याचा दावा केलाय.
संता संगे भजनी रंगला सखा पांडुरंग, संता संगे भजनी रंगला सखा पांडुरंग. संता संगे भजनी रंगला सखा पांडुरंग, संता संगे भजनी रंगला सखा पांडुरंग.
नमस्कार. आज आषाढी एकादशीनिमित्त लाखो भाविक वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेले आहेत आणि त्याचंच औचित्य साधून मी आरवली सोनसुरे येथे विठ्ठलाची वाळूशिल्पामध्ये महाराष्ट्रातली सर्वात लहान 16 इंचाची विठ्ठलाची मूर्ती मी या ठिकाणी साकारलेली आहे आणि ते माझी ही कला मी विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो.
नामदेवानी विठ्ठल मूर्ती भागवताची पताका जगभर